नमस्ते, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर आपल्या आवडता युट्यूब चॅनलमध्ये चर्चासत्र भाग 23 मध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मुंबईचे ग्राउंडच्या तारखा या ठिकाणी आता पडलेल्या आहेत, आपल्याला सर्वांना ठाऊक आहे की मुंबईच्या ग्राउंडच्या तारखा या ठिकाणी मुंबईच्या ग्राउंडच्या तारखा म्हणजे 7 मे. आणि तुमच्या खास माहितीसाठी सांगतो, एकदा एक व्हिडिओ आहे माझा, एक 29/8 24-25चा असेल किंवा आंदोलनापूर्वीचा असेल किंवा आंदोलनाला ज्यावेळेस होतं त्याच्यानंतर, त्याच्यात मी सांगितलं होतं का 7 जुलै ते 10 जुलैच्या आसपास मुंबईच्या तारखा पडते आणि डॉट 7 जुलैला आहे. मात्र 9 जुलै नंतर तुमचं ग्राउंड सुरू होऊ शकतं कदाचित मुंबईचं. यावर्षी ग्राउंडचा कट ऑफ कमी लागू राहिला, सगळीकडे ग्राउंडचा कट ऑफ फार कमी कमी राहिला आहे. SRPFचा सुद्धा कट ऑफ कमी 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 कमी, तुम्ही गोंदियाचा कट ऑफ पाहत असाल की SRPFचा कट ऑफ कसा लागलाय. तत्पूर्वी ही माहिती समजून घेण्यापूर्वी आणि हे करण्यापूर्वी जे नवीन विद्यार्थी त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकॉन पण प्रेस करा, कारण असेच नवनवीन माहिती नवनवीन अपडेट आपल्या रोजच्या रोज आणि वेळच्या वेळ या ठिकाणी माझ्याकडून तुम्हाला मिळत जातील. आणि लक्षामध्ये त्याच्यासाठी सर्वांनी फास्टमध्ये काय करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जास्त उशीर न करता आपण काही जिल्ह्यांचे कट ऑफ करणं पाहणार आहे, त्याच्या संदर्भात काही थोडीशी चर्चा करणार आहे. हे कट ऑफ कमी लागण्याचं कारण काय आहे, कट ऑफ का कमी लागू राहिला आहे, याचा फटका कोणाला बसू शकतो, याचा फायदा कोणाला होऊ शकतो, हे सगळं या चर्चासत्र भाग 23 मधून आपण आज या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामुळं काही लोड घेऊ नका, पाहू आपण सर्व थोडंच एकच मिनिटात फक्त. हा ओके, चला. मुंबईचे 7 जुलैपासून ग्राउंड सुरू होणार आहेत, तुम्हाला माहिती आहे. म्हणजे हॉल तिकीट एवढं 2-1 दिवसात हॉल, 2-3 दिवसात हॉल तिकीट पडतील. आणि विशेष म्हणजे 3000 मुली रोजच्या आणि 7000 मुलं रोजचे, तब्बल 10,000 लोक रोजचे बोलवले जाणार आहेत. आणि रोजचे 10,000 लोक जरी बोलवले तरी लक्षात ठेवा का या ठिकाणी पाहिजे तेवढं दिवस म्हणजे लागणारच, महिना तर जाणारच आहे. त्याच्यामध्ये जे मुंबई युनिव्हर्सिटी आहे, मरीन लाईन, त्या ठिकाणी एक ग्राउंड असणार आहे तुमचं. साई स्पोर्ट कॉम्प्लेक्स आहे जे कांदिवलीचं साई स्पोर्ट कॉम्प्लेक्स, त्या ठिकाणी पण तुमचं ग्राउंड होणार आहे रेल्वे स्टेशनच्या आउटसाईडला. त्यानंतर रेल्वे पोलीसचं जे आहे पंतनगर, घाटकोपरचं जे पंतनगरचं ग्राउंड आहे त्या सुद्धा ठिकाणी मुंबईचे ग्राउंड होणार आहेत. आणि वेळ पडली तर काही विद्यार्थ्यांना, कारण हॉल तिकीट सगळ्यांच्या सोबत येणार नाही, काही जे टप्प्याटप्प्यात प्रवेशपत्र येऊ शकतात. आणि जर वेळ पडली तर अजून सुद्धा मुंबईमध्ये जे काही बाकीचे इतर ग्राउंड आहेत तिकडले सुद्धा ग्राउंड तुम्हाला उपलब्ध होऊ शकतात. आणि मुंबईचं लवकरच ग्राउंड होऊ शकतं. तुम्हाला सांगितलं युनिव्हर्सिटी मरीन लाईन असेल, कांदिवली असेल, घाटकोपर पंतनगरचं घाटकोपर रेल्वेचं ग्राउंड असेल, या ठिकाणी सगळीकडं मुंबईचे ग्राउंड होणार आहे. आणि मुंबईचे ग्राउंडची जी अपेक्षा होती ती आता कुठंतरी संपते आणि लवकरच मुंबईचे प्रवेशपत्र आपल्याला चालकसह शिपायाचे सुद्धा पाहावयास मिळतील. कदाचित जमलं तर आधी चालकचे होऊ शकतात आणि मग नंतर शिपाई होऊ शकतात. मात्र ते आता आपल्याला प्रवेशपत्र येतील त्याच्यावरती समजन का आधी काय आणि नंतर काय. ओके, तर आपण पाहू मित्रांनो तुमच्या माहितीसाठी. तत्पूर्वी सर्वांना चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपण आपली पोलीस भरतीची टेस्ट सिरीज सुरू केलेली आहे, तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, ऑनलाईन पण आणि ऑफलाईन पण. ऑफलाईन टेस्ट सिरीज फक्त 100 रुपये आहे, तुम्हाला 100 रुपये पाठवायचे आणि लगेच 100 PDF घ्यायच्या पुढच्या 10 मिनिटांमध्ये. मात्र ऑनलाईन टेस्ट सिरीजचे वैशिष्ट्य फार महत्वाचे आहेत, टेस्ट सिरीज पाहून घ्या मित्रांनो. तुम्ही म्हणशाल का काय जाहिरात करता, जाहिरात करता, जाहिरातीचा विषय नाही आहेत. अभ्यासासाठी खरंच खूप छान आहे, कारण की 100 प्रश्नाचं स्पष्टीकरण असणार आहे, एक टेस्ट सिरीज असणार आहे. त्या एका टेस्ट सिरीज सोबत तुम्हाला रोजची एक टॉपिक टेस्ट मोफत असणार आहे 1 जुलैपासनं, रोजची एक चालू घडामोडी टेस्ट मोफत असणार आहे 1 जुलैपासनं, पेपर सर्व ऑनलाईन स्वरूपात असणार आहे 1 जुलैपासनं, PYQ दर्जात्मक असणार आहे, परीक्षाभिमुख असणार आहे फक्त 150 रुपयात. आणि तुमचा पेपर होईपर्यंत इव्हन मुंबईचे ग्राउंडहून मुंबईचा पेपर शेवटपर्यंत असणार आहे. मग करताय काय उशीर या गोष्टीला? 9766853675 माझा मोबाईल नंबर आहे. गुगल पे फोन पे 150 रुपये करा, डिरेक्टली स्क्रीनशॉट टाका आणि डायरेक्ट आपलं नाव सांगा. फोन करण्याची SMS करण्याची गरज नाही. 150 रुपये खालील नंबरवर टाका, माझं नाव पहा, फोन पे गुगल पे करा, डायरेक्ट मला व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट टाका त्याच नंबरला आणि डायरेक्ट ऍडमिशन होऊन जाईल आपलं, काय अडचण नाही. आलं लक्षामध्ये. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी जुलैच्या संदर्भातलं ग्राउंडचं आपण पाहिले, मात्र या ठिकाणी अजून पण एक महत्वाचं म्हणजे की आपल्याला या ठिकाणी आपल्या समोर दिसते काही ठराविक ग्राउंडच्या या ठिकाणी आलेले आहे. आपण पाहू शकता की ग्राउंड या ठिकाणी लोहमार्ग मुंबईचा कट ऑफ लागलेला आहे. कशा पद्धतीने लोहमार्ग मुंबईचा कट ऑफ, किती कट ऑफ या ठिकाणी लागला आपण पाहणार आहे. तुम्ही पाहू शकता सगळं जनरल आहे या, हे जे आहेत कॅटेगरी कोणती असू दे पण विद्यार्थी जे आहेत जनरल आहे. आणि एका दृष्टीने जर पाहिलं तर मोस्ट ऑफ 97 नंतरचे जे मुलं आहेत, 97, 99, 2000, 2001 किंवा 2003 असे जे मुलं आहेत यांना मात्र मार्क जास्त प्रमाणात पडलेले आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. मित्रांनो तुम्ही पाहू शकता SC general, OBC, ST, VJ, NT, ST, NTC सगळे ओपन मध्ये गेलेले आहेत. ज्यांना ज्यांना जास्त स्कोर भेटलेले आहे जनरल मध्ये ते सगळे ओपनच्या विद्यार्थ्यांमध्ये या ठिकाणी गेलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता पार कट ऑफ एकदम खाली आलेला आहे. आलं लक्षामध्ये, एकदम म्हणजे एकदम कट ऑफ काय झालेला आहे, ओपनचा कट ऑफ एकदम खाली आलेला आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. सपोज हा मुलगा अमोल, आ हो हो या जाऊन या तिकडनं, जाऊन या, जाऊन या, मी येतोय, लेक्चर चालू आहे. अहो लेक्चर चालू आहे, तुम्ही जात्या. ओके, BSc 41 mark open general. तुम्ही या ठिकाणी ओपन जनरल तुम्ही पाहू शकता SEBC general 29, 32, अतिशय कमी प्रमाणात, म्हणजे मेरिट फार खाली आलेले मेरिट. तुम्हाला अजून मी पुढच्या कॅटेगरीचे पण काही दाखवतो आणि अजून बाकीचे पण बरेच कॅटेगरीचे मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहेत. एक्स सर्व्हिसमॅनचं पण खूप खाली कट ऑफ आलेलं आहे. फिमेल रिझर्वेशन बघा, ST female reservation तुम्ही पाहू शकता 36, म्हणजे मार्क त्यांना जास्त आहेत पण मार्क जो कट ऑफ आहे फायनली तो फार खाली कट ऑफ या ठिकाणी आलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल पहा, OBC female reservation BA 29 हा पण या ठिकाणी कट ऑफ वरती खाली आलेला आहे. म्हणजे भरपूर कट ऑफ खाली आले. SEBC सगळ्यात कमी कट ऑफ जर असेल तर EWS आणि SEBC चा कट ऑफ सर्वात कमी या ठिकाणी लागलेला आहे. आता हे ओपन जनरल पहा, open female 37, okay, open female 37, open general 47, BA म्हणजे मार्क आहेत मुलांना पण कट ऑफ बऱ्यापैकी या ठिकाणी खाली असल्यामुळं सगळेच कट ऑफ आहे. आता आपण या ठिकाणी दुसरी एक PDF या ठिकाणी पाहू. दुसरी एक PDF या ठिकाणी पाहू आपण. जालना चालकचा विचार जर केला तर तुम्ही पाहू शकता जालना चालकला बघा 50-50 एक सर्व्हिसमॅनला मार्क असतात. आणि ऍक्च्युली चालकला मी आजच सांगतो, चालकच्या बाबतीत जर विचार केला तर लक्षात ठेवा, चालकला तुम्हाला ज्याचा गोळा आउट ऑफ आहे आणि 1600 चांगले त्याला चालकला मार्क पडतात. आणि चालकला पुढे जा, चालकचा कट ऑफ हा तुमच्याला सांगतो कदाचित हे बघा 45 45 44 41 नशीब एवढा कट ऑफ खाली आलेला आहे, नशीब 35 पर्यंत इतका कट ऑफ खाली येत नाही चालकचा कुठला. मात्र SEBC आणि EWS चा कट ऑफ या ठिकाणी भरपूर खाली आलाय. NTC चा कट ऑफ तुम्ही पाहताय 45च NTC चा कट ऑफ या ठिकाणी आहे, जास्त कट ऑफ नाही, सगळा कट ऑफ NTC या ठिकाणी किती आहे, फक्त 45 कट ऑफ NTC तुम्ही पाहू शकता. NTB चा पण 45 कट ऑफ आहे, 44 45 44. आणि तसं पण लक्षात ठेवा, चालकला तुम्हाला एवढेच मार्क मिळवणं किंवा एवढेच मार्क घेणं गरजेचं असतं, त्याच वेळेस तुमचं चालकला काम होतं, मोठ्या प्रमाणात मार्क तुम्हाला चालकला या ठिकाणी लागतात. ही गोष्ट पहिली लक्षात ठेवा. आलं लक्षामध्ये, चालकला किती असू द्या, चालकला 45 मार्कावाला सेफ राहतो, खाली कट ऑफ 41ला जरी आला तरी लक्षात ठेवा पेपरला मार्काला लीड घ्यावा लागतं, त्यामुळे चालकचं आणि SRPFचं हे डिपेंडिंग राहतं बऱ्यापैकी पेपर, हे लक्षात ठेवा. त्यानंतर धुळे पोलीसचा जर विचार केला आपण, धुळे पोलीसचा सुद्धा तुम्ही कट ऑफ पाहू शकता, खुला 41, महिला खुला 37, NTD 34, home guard 33. त्याच्यानंतर पाव SEBC बघा 28 आणि SBC 28 आणि EWS चा जर विचार केला आणि EWS 32, म्हणजे तुम्ही पहा किती कमी प्रमाणामध्ये कट ऑफ या ठिकाणी लागलेला आहे. तुम्ही पाहू शकता किती कमी प्रमाणात कट ऑफ लागला. आणि NT क इमाओ 25, इमाओचे डायरेक्ट 25 कट ऑफ आहे खाली OBCचा. म्हणजे हे का झाले का, बऱ्याच विद्यार्थ्यांनी फॉर्म नंतरच्या गोष्टीत रद्द केले, काही ठिकाणचे ठेवले, कुठं किती फॉर्म आहे काय अंदाज आला नाही, त्यातून या गोष्टी घडल्यात. SEBC दाखला निघाल्यामुळं SEBC तून फॉर्म टाकावा का EWS मधून फॉर्म टाकावा का डायरेक्टली ओपन मधून फॉर्म टाकावा, याच्यामध्ये बरेच विद्यार्थी कन्फ्यूज झाले आणि याच्यात विद्यार्थी कन्फ्यूज झाल्यामुळं बऱ्याच विद्यार्थ्यांचे फॉर्म टाकताना गडबड झाली आणि विद्यार्थ्यांना काहींना त्याचा फायदा झाला तर काहींना त्याचा फटका बसलेला आहे. आणि लक्षामध्ये SEBC दाखला न आल्यामुळं SEBC उमेदवारांना सरळ सरळ हा अन्याय होणार आहे, कारण की SEBC उमेदवारांना चांगल्या प्रमाणात मार्क पडलेले आहेत, मात्र कट ऑफ मार्क पडून सुद्धा कट ऑफ काय झालेला आहे, खूप कमी इतका कट ऑफ या ठिकाणी काय झालेला लागलेला आहे. तुम्ही सगळे पाहू शकता, जालना चालक बघितला आपण, इथं काय कोणतं हे पाहू शकता, लेखी परीक्षा, पोलीस शिपाई भरती लेखी परीक्षा. ओके, नाशिक ग्रामीण बघा तुम्ही, नाशिक ग्रामीणचा कट ऑफ पाहू शकता, खूप खाली आलाय. ओबीसीचा नाशिक ग्रामीणचा कट ऑफ तर 32 मार्काचा आलेला आहे खाली. ओबीसीचा जो नाशिक ग्रामीणचा कट ऑफ आहे पूर्ण 32. हे बघा इथं तुम्ही पाहू शकता नाशिक ग्रामीणचा कट ऑफ किती आले, एकदम खाली कट ऑफ आहे बघा. पुरुषाचा 43 लागलेला आहे. ओपनचे बाकी कट ऑफ वाढले आणि लक्षामध्ये ओपनचे कट ऑफ वाढलेले आहेत. ओबी अनुस एससीचा बघा 30, पोरांचा एससीचा 30 कट ऑफ लागले, किती खाली मेरिट आहे पाहू शकता तुम्ही. ओ एससीचा किती पोरांचा 30 कट ऑफ लागला या ठिकाणी नाशिक ग्रामीण किती 30 लागलाय. त्याच्यानंतर विशेष मागास वर्ग 26 वरती कट ऑफ आहे, तुम्ही पाहू शकता. हा एसईबीसीचा बघा पुरुष 25 आणि महिला, म्हणजे पुरुषांचा 25 आणि महिलांचा 26. नशीब तो कट ऑफ याच्यापेक्षा पण खाली आला असता, परंतु 25च्या खाली मार्क पडले तर तुम्ही नापास होता, म्हणून तो कट ऑफ त्याच्या खाली आलेला नाही, नाहीतर तो कट ऑफ याच्या पण खाली आलेला असता. आलं लक्षामध्ये. EWS बघा पुरुष 26 आणि महिला 25. ऍक्च्युली तो कट ऑफ याच्या पण, हा जो पुरुषांचा कट ऑफ इथं 25चा ना, हा याच्या पण पेक्षा खाली आला असता. जर याच्या रेशोनुसार जर पाहायचं म्हटलं 1:10 मध्ये तर तो याच्यापेक्षा खाली आला असता, कळलं का? परंतु तो का खाली आला नाही, कारण का ऑलरेडी ऍक्च्युली त्या ठिकाणी मुलंच अवेलेबल पाहिजे तेवढ्या प्रमाणात झाले नसल्यामुळे तो 25 त्यांना पर्याय असतो, तो 25 कट ऑफ लावा लागलेला आहे. आणि बऱ्याच ठिकाणी ह्या गोष्टी पाहावयास मिळणार आहे. मुंबईचं सुद्धा कट ऑफ तुम्हाला एसईबीसी आणि EWS कमी प्रमाणात दिसणार आहे. त्याच्यामुळे जे उमेदवार एसईबीसी मधून फॉर्म भरलेले आहेत, एसईबीसीचे उमेदवार आहेत, त्यांनी अतिशय चाणक्य रीतीने आता अभ्यास करायचा आहे ग्राउंड झाला असेल तर, कारण तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात संधी आहे, लक्षात ठेवा. आणि लक्षामध्ये असे बरेच ठिकाणचे आपण कट ऑफ या ठिकाणी पाहिलेले आहेत. कट ऑफ पाहणारच आहे, आपलं कट ऑफ पाहण्याचं काम चालूच राहणार आहे. पण तत्पूर्वी अभ्यास करणाऱ्या माझ्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्वाचे थोडेसं पुस्तक, एक नवीनच पुस्तक आले मार्केटमध्ये, सामान्य GS ऑनलाइनर बुक आहे, सामान्य one stop solution, special police भरती, थोडी रिस्क पण वरती फीस, अंतर्भूत घटक आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला महाराष्ट्राचा भूगोल, जिल्हा विशेष भारताचा भूगोल, आधुनिक भारताचा, प्राचीन भारताचा, समाज सुधारक, राज्यघटना, पंचायत राज, विज्ञान संग्रह. थोडी लाईट गेलेली आहे, माझा चेहरा स्किप होईल तुम्हाला, पण काय अडचण नाही. ओके, पोलीस प्रशासन, चालक, विशेष विभाग, प्रसिद्ध पुस्तक व साहित्य हे सर्व भेटणार आहे. सुशीला पब्लिकेशनचं लेखन व संकलन केलेले सतीश शिंदे सरांचं व पल्लवी भिसे मॅडम यांचं अतिशय महत्वाचं असं पुस्तक आहे. नुकतंच प्रसिद्ध झालेले मित्रांनो, पब्लिश झालेले नुकतंच. 8087128299 आणि 9665528299 याच्यावर तुम्ही संपर्क करून हे पुस्तक तुम्ही खरेदी करू शकता. अतिशय महत्वाचं असं पुस्तक आहे, ज्या त्यामध्ये तुम्हाला पोलीस भरती असेल, पोलीस शिपाई असेल, राज्य राखीव पोलीस बल असेल, पोलीस शिपाई चालक असेल, बँड्समन, पोलीस कारागृह, पोलीस यासाठी सर्वांसाठी उपयुक्त असणारे पुस्तक आहे. पुस्तक घरपोच पण तुम्ही मिळवू शकता. 2023 मध्ये झालेल्या भरती प्रक्रियेत सर्वाधिक प्रश्न या पुस्तकातून आले होते. पुस्तक घरपोच मिळवण्यासाठी संपर्क आहे 8087128299 आणि 8665528299 या नंबरवरती संपर्क करून तुम्ही सुशीलाई पब्लिकेशनचं पुस्तक घरपोच मिळवू शकता आणि त्यामधून तुम्ही कारागृह, बँड्समन, पोलीस शिपाई, पोलीस चालक, राज्य राखीवचा अभ्यास पण त्या ठिकाणी याच्यामधून तुम्ही करू शकता. अतिशय महत्त्वाचं असं हे बुक आहे, याचा अभ्यास तुम्ही तुमच्या पद्धतीने देखील तुम्ही याच्यातला अभ्यास या ठिकाणी करू शकता किंवा तुमचा अभ्यास होऊ शकतो. अशा पद्धतीने मुलांना मार्क आहेत पाहू शकतो तुम्ही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलांची संख्या नापास होण्याची भरपूर आहे. आणि लक्षामध्ये नापास जे मुलं झालेले, नापास सुद्धा भरपूर विद्यार्थी या ठिकाणी भरती प्रक्रियेत नापास झालेले आहेत, नाही असं नाही. आणि लक्षामध्ये भरती प्रक्रियेत भरपूर विद्यार्थी नापास पण झालेले आहेत. आता ऍक्च्युली लाईट गेलेली आहे, माझा आवाज तुम्हाला व्यवस्थित येईल, बाकी क्लिअर दिसणार नाही, पण ठीक आहे, चला काय अडचण नाही. अजून पण बरेच आहे.
कट ऑफ बद्दल मी बोलेल, परंतु थोडीशी लाईट विद्युत पुरवठा मध्येच खंडित झाल्यामुळे मी थोडंसं थांबतोय लेक्चर. मात्र लक्षात ठेवा, याच्यानंतर असेच कट ऑफ बद्दल मी व्हिडिओ देत जाईन. SRPFच्या कट ऑफ बद्दल सांगायचं झालं तर SRPFचा कट ऑफ हा लेखीवरती डिपेंडिंग असतो, हा ग्राउंडवरती डिपेंडिंग नाही. SRPFचा कट ऑफ 95-93 मार्क घेणाऱ्यांची सर्रास संख्या असते, त्याच्यामुळे त्यांचा कट ऑफ हा 95-93चाच लागतो. मात्र काल काही ठिकाणी SEBC EWS पार 52, 55, 60, 65 पर्यंत कट ऑफ आपल्याला पाहायला मिळाले आहे. हे कशामुळे झालेले आहे का, जे आपल्याला आरक्षण भेटलं आणि त्याच्यानंतर जे दाखले मिळाले नाही किंवा त्याच्यातले असणारं जे समतोलपणा नव्हता, त्याच्यामध्ये संतुलन व्यवस्थित नसल्यामुळं त्याच्यामुळं त्या ठिकाणी हे मेरिट लागला दिसते. दुसरी गोष्ट, विद्यार्थ्यांना कमी मार्क का पडतायत, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये पावसाचं प्रमाण आहे, विद्यार्थ्यांची हेळसांड होती. जरी मैदानावर पाऊस नसेल तर विद्यार्थ्याला पावसात प्रवास करावा लागतो. काही पावसात प्रवास कोरडा होतो, मात्र मैदानावर जाऊन भिजलं जातं. काहींना पावसात पळवलं जातं, काहींना वल्ल्या ग्राउंडवरती वल्ल्या रस्त्यावरती पळवलं जातं, म्हणून विद्यार्थ्यांचे मार्क येत नाही. हे पण एका पद्धतीने विद्यार्थ्यांसाठी हे. दुसरी गोष्ट, वयवाढी संदर्भात आपण लवकरच मीटिंग घेतो. वयवाढी संदर्भात पण आपण लवकरच तुम्हाला सांगणार आहे पुढची रणनीती काय असणार आहे काय नाही. ओके, ठीक आहे मित्रांनो, भेटूया नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत. सध्या मी थांबतो, विद्युत पुरवठा खंडित झालेला आहे, तर मला अजून थोडंसं अजून 2-3 लिस्ट दाखवायचे आहेत, पण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.